लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे नाशिकमधून. नवीन नाशिकच्या अंबड पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या झोपडपट्टी भागातील टवाळखोरांची गुंडगिरी आणि दहशत दिवसेंदिवस वाढतच आहे. मागील वर्षी अशाच टोळक्याने एका युवकाचा लेखानगर भाजी मंडईतील चौकात भर दिवसा डोक्यात दगड टाकून खून केला होता. त्यानंतर घटनेनंतर येथील रहिवासी दहशतीखाली वावरत आहेत. तसेच शेजारील झोपडपट्टीमधील राहणाऱ्या टवाळखोरांची दादागिरी कमी न दिवसेंदिवस वाढ होताना निदर्शनास येत आहे. शालेय मुलींची छेड काढणे, भाजी विक्रेत्यांना धमकावणे, ज्येष्ठ नागरिकांना धक्काबुक्की करणे, वाहनं अडवून काचा फोडणे, दगडफेक करणे अशा घटना रोजनिशी घडत आहेत. अशीच घटना नवीन नाशिकचे पत्रकार किरण आहेर यांच्याबाबतही नुकतीच घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की जुने सिडको परिसरातील शिवाजी चौक येथे दिनांक अठ्ठावीस रोजी सायंकाळच्या सुमारास शिवसेना शाखेच्या उद्घाटन प्रसंगी वार्तांकन करीत असलेले किरण आहेर यांना काही अज्ञात लोकांनी सांगितले की जुने सिडको परिसरातील काही गुंड प्रवृत्तीचे मुले महिला मुलींची छेडखानी करून दगडफेक करीत आहेत. म्हणून पत्रकार किरण आहेर हे तेथे व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी गेले असता संबंधित गुंडांनी तू आमचा व्हिडिओ काढतोस का असे म्हणून मारहाण केली व जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रसंगी किरण यांनी जीवाच्या भीतीने अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना घटनेची माहिती दिली असता घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी काही मिनिटांच्या आत ह्या सराईतांचा शोध सुरू करून त्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. घटनेची माहिती समजताच असंख्य पत्रकारांनी अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री दिलीप ठाकूर यांची भेट घेऊन या गुंड प्रवृत्तीच्या हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. त्यांच्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी कडक कारवाईचे आश्वासनही दिले. यावेळी प्रिंट मीडियाचे तसेच इलेक्ट्रॉनिक मीडियाचे असंख्य पत्रकार बांधव उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी कार्यकारी संपादक सलीम सय्यद, nashik.